नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावरती चर्चा करणार आहोत. बऱ्यापैकी बघा सगळ्याच लहान मुलांच्या सुट्ट्या या आता नुकत्याच सुरू झालेल्या आहेत. मग या सुट्टीचं योग्य असं नियोजन कसं लावायचं, आपल्या लहानग्यांना योग्य त्या सवयी या सुट्टीमध्ये कशा लावायच्या, आपल्याला हवी ती गोष्ट त्यांच्याकडून कशी करून घ्यायची, यासोबतच त्यांना स्क्रीन टाईमपासून शक्य तितकं लांब कसं ठेवता येईल हेच आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुट्टी आहे म्हटल्यावर बघा आपलं अगदी स्पेसिफिक असं कोणतंच नियोजन नसतं, कधीही उठा काहीही करा, आपली कुठलीच कामं अगदी वेळेत होतच नाहीत. मग जर आपण या सुट्टीचा किंवा या वेळेचा अगदी योग्य तो वापर केला तर नक्कीच आपल्याला त्याचा भविष्यात कधीतरी नक्कीच फायदा होईल. या सुट्टीत आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला हव्यात, आपले जे काही छंद आहेत ते आपल्याला या सुट्टीमध्ये जोपासायचे आहेत, नवीन नवीन गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला देखील त्याचा नक्कीच फायदा होईल. शिवाय मुलांना आपल्याला स्क्रीन टाईमपासून शक्य तितकं लांब ठेवायचं आहे, त्यामुळे त्यांचं मन कुठल्या ना कुठल्या गोष्टीमध्ये सतत गुंतलेलं असलेलं हवं, जेणेकरून त्यांची देखील चिडचिड होणार नाही, त्यांना देखील दिवसभर घरी बसून कंटाळा येणार नाही. त्यामुळे अशा गोष्टी करण्याचा प्रयत्न करा की मुलं अगदी आनंदाने त्या गोष्टी करायला तयार होतील. खरी आपली कसोटी कधी असते बघा दुपारच्या वेळेमध्ये, कारण दुपारच्या वेळेमध्येच मुलांना अगदीच नवीन नवीन गोष्टी करायच्या असतात, त्यांना नवीन काहीतरी कल्पना सुचत असतात, त्यांना नवीन काहीतरी करायचं असतं. मग अशा वेळी त्यांना जास्तीत जास्त आपल्याला कुठल्या ना कुठल्या तर गोष्टीमध्ये गुंतवून ठेवायचं आहे. शक्य तितकं आपल्याला त्यांच्या जवळ असायचं आहे, जेणेकरून त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना करायचं काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मुलं काय म्हणत आहेत, त्यांना करायचं काय आहे हे आपल्याला पहिल्यांदा ऐकून घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला त्यांना थोडा वेळ गुंतवून ठेवायचं आहे. मग अशा या दुपारच्या वेळेमध्ये तुम्ही त्यांना थोडंसं ड्रॉइंग करायला देऊ शकता, पेंटिंग वगैरे ते देखील ते करू शकतात, किंवा मुलांना तुम्ही हँडरायटिंग वगैरे करायला देखील सांगू शकता. आणि मुलांना सांगताना अशा वेळी आपल्याला शक्य तितकं सौम्य आवाजात अगदी प्रेमाने समजवायचं आहे. अशा वेळी तुम्ही मुलांना जर मारून किंवा ओरडून अशा पद्धतीने जर सांगितलं तर मुलं नक्कीच तुमचं ऐकणार नाहीत. मी माझ्या स्वतःच्या एक्सपिरियन्सवरनं सांगते, मुलांना शक्य तितकं प्रेमानं समजवा, ते नक्कीच समजतील.
त्यानंतर.
तर बघा त्यांना आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या मुलांना जर स्विमिंग वगैरे येत नसेल तर ते देखील तुम्ही त्यांना या सुट्टीमध्ये शिकवू शकता. स्विमिंग, स्केटिंग वगैरे अशा गोष्टी देखील तुम्ही मुलांना या सुट्टीमध्ये शिकवू शकता. किंवा आपली हेल्थ किती महत्त्वाची आहे हे त्यांना पटवून द्या आणि त्यांना त्यांच्याकडून तुम्ही व्यायाम, प्राणायाम यांसारख्या गोष्टी देखील करून घेऊ शकता. आणि याचा त्यांना भविष्यामध्ये नेहमीच फायदा कसा होईल हे देखील त्यांना पटवून द्या, जेणेकरून ते अगदी आनंदानेच या गोष्टी करतील. तर सुट्टी म्हणल्यावर बघा आपण कसं आपल्याला जी काही कामे करायची असेल तर ती आपण या सुट्टीमध्ये किंवा मिळालेल्या फावल्या वेळेमध्ये आपण ती करून घेतो. मग सुट्टीमध्ये देखील मुलांना बघा आपली जी काही जुनी खेळणी किंवा आपल्या ज्या काही जुन्या वस्तू आहेत त्या त्यांना पाहायच्या असतात.
किंवा त्यांच्यासोबत त्यांना खेळायचं असतं. मग अशा वेळी आपल्या घरामध्ये देखील थोडाफार पसारा देखील होऊ शकतो. मग अशा वेळी आपण चिडचिड न करता अगदी शांत, अगदी पेशन्स ठेवून आपल्याला त्यांच्याशी वागायचं आहे. कधीच त्यांना ओरडून वगैरे आपल्याला काहीच सांगायचं नाही आहे. अगदीच प्रेमानं समजवा, ते नक्कीच समजतील. आपण आपल्या लहानपणी असं दंगामस्ती केला नसेल का? असेल ना? मग आपल्याला देखील त्यांना हवं ते अगदी करू द्यायचं आहे. थोडासा पसारा होईल पण त्यांना त्यांचं बालपण जे आहे ते अगदी व्यवस्थित एन्जॉय करू द्या, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या बालपणाचा नक्कीच आनंद घेता येईल. त्यानंतर बघा, दिवसातून एक तासभर तरी आपल्याला त्यांना रीडिंगची म्हणजे वाचनाची सवय ही लावायचीच आहे. मग या वाचनामध्ये तुम्ही मराठी वाचन करू शकता किंवा इंग्लिश देखील वाचन करू शकता. तुमचं जर मराठी थोडं कच्चं असेल तर तुम्ही मराठीचं देखील वाचन करू शकता किंवा इंग्लिश कच्चं असेल तर इंग्लिशचं देखील थोडंसं वाचन करू शकता. आणि या वाचनामुळे त्यांना भविष्यात देखील थोडीशी वाचनाची जितकी सवय लागेल तितकं त्यांच्यासाठी ते अगदीच फायदेशीर ठरणार आहे. आणि मुलांना वाचनाची सवय ही नक्कीच असावी असं मला वाटतं. आणि त्यामुळे ठराविक दिवसातून एक ठराविक वेळ त्यांना नक्कीच वाचायला तुम्हाला सांगायला हवं. अशा पद्धतीने तुम्हाला त्यांना वाचनाची सवय ही नक्कीच लावायची आहे. त्यामध्ये तुम्ही त्यांना स्टोरी बुक्स वगैरे रीडिंग करायला देऊ शकता किंवा बेसिक जे इंग्लिश आहे, बेसिक इंग्लिश जो आपला बेस आहे इंग्लिशचा तो आपल्याला त्यांच्याकडून कवर करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही स्टँडर्डमध्ये असाल तुमचा बेस हा नक्कीच पक्का व्हायला हवा. त्यामुळे नक्कीच बेसिक इंग्लिश जो आहे तो आपण या फावल्या वेळेमध्ये त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. स्पेलिंग वगैरे देखील तुम्ही यामध्ये पाठ करून घेऊ शकता, जेणेकरून त्याचा त्यांना भविष्यात नक्कीच फायदा होईल. मुलं जर समजा दिवसभर घरीच राहिली तर मग त्यांच्या डोक्यामध्ये सतत काही ना काहीतरी विचार येत राहणार. मग त्यामुळे म्हणतात ना की रिकामं डोकंच शैतान का घर. मग त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की दिवसातून एक ठराविक वेळ, एक 5 ते 6, संध्याकाळी 5 ते 6 तुम्ही त्यांना थोडा वेळ बाहेर एक फेरफटका मारून आणा. त्यांना देखील बाहेरच्या हवेमध्ये तेवढं तितकं छान वाटेल, अगदी रिफ्रेशिंग वाटेल. किंवा त्यानंतरचं तुम्ही त्यांना जे काही टास्क द्याल, जे काही करायला सांगाल किंवा जे काही ते करतील ते त्यांना अगदी छान, ते अगदी व्यवस्थित आनंदाने त्या गोष्टी करतील. त्यामुळे मुलांना एक थोडा वेळ तरी घरातून बाहेर आपल्याला काढायचंच आहे, जेणेकरून ते देखील अगदी छान रिफ्रेश होतील आणि तिथून पुढची जे काही त्यांची कामं असतील किंवा जे काही ते करतील ते अगदी व्यवस्थित आनंदानेच करतील. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे बघा, आपल्याला त्यांना मैदानी जे खेळ आहे, ज्या गोष्टीतून, ज्या खेळातून त्यांचं थोडंसं घाम गळेल असे खेळ आपल्याला त्यांना खेळू द्यायचे आहे, जेणेकरून बघा सुट्टीमध्ये आपण थोडा निवांतच असतो. मग अशा वेळी आपल्याला भूक देखील लागत नाही. त्यामुळे असा थोडासा व्यायाम झाल्यामुळे त्यांना अगदी व्यवस्थित अशी भूक लागेल आणि आपल्याला त्यांना व्यवस्थित असं डाएट द्यायचं आहे. अगदी सीजनल फ्रूट्स देखील आपल्याला त्यांना या वेळेमध्ये द्यायचे. दिवसभरातून कमीत कमी 2 लिटर तर पाणी आपल्याला त्यांना द्यायचंच आहे, जेणेकरून ते हायड्रेट राहतील, त्यांची हेल्थ देखील अगदी व्यवस्थित राहील आणि या उन्हाचा देखील त्यांना जास्त त्रास होणार नाही. तर इथं होत्या या काही थोड्याफार गोष्टी ज्या आपल्याला या सुट्टीमध्ये आपल्या मुलांच्याकडून करूनच घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यांना त्यांचा नक्कीच फायदा होईल.
चला तर मग आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मला एक छानशी कमेंट देखील करू शकता. तुमची कमेंट जर मला आवडली तर मी ती नावासोबत इथे नक्कीच मेन्शन करेल, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पाहिल्यानंतर एक कमेंट नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन उपयुक्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.